नमस्कार मंडळी, मी सुमित दवंडे तुम्हा सगळ्यांचं Mi Kokankar या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. आज खरं तर ऑफिसला सुट्टी असल्या कारणाने शेतावरती येणं झालं आहे आणि सध्या लावणीचा हंगाम देखील चालू आहे. सकाळपासून पाऊस देखील खूप चांगल्या प्रकारे पडतोय. पावसाची रिपरिप चालूच आहे, पण ढगांचा गडगडाटही चालू आहे. तुम्ही बघताय बाजूला पूर्ण पावसाची रिपरिप चालू आहे आणि या निसर्गरम्य वातावरणात सगळा कामाचा थकवा निघून जातो, कारण ऑफिसमध्ये काम करून एकाच ठिकाणी बसून खूप कंटाळा आलेला असतो आणि अशातून एखादा सुट्टीचा दिवस आणि ते देखील अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये शेतावरती सगळा थकवा गायब करणारा आहे. चला आता आपण शेतीच्या कामाला सुरुवात करूयात. आव्हान खणता खणता आमची इंदू आई आता गाणं म्हणत आहे. खरं तर गाणं म्हणताना काम जरा लवकर होतं आणि थकवा देखील जाणवत नाही.
शनिवारी जलमला नि चेंडू लाला गुंतीला ग.
चेंडू लाला गुंतीला नि चेंडू काय कैलासी सुगरीला ग.
चेंडू लाला गुंतीला नि चेंडू कैलासी सुगरीला ग.
चेंडू कैलासी सुगरीला ग, कैलासी सुगरीला ग.
चेंडू कैलासी सुगरीला ग, कैलासी सुगरीला ग.
चेंडू कैलासी सुगरीला नि चेंडू काय सूर्याला भेटला ग.
चेंडू कैलासी सुगरीला नि चेंडू काय भेटला ग.
चेंडू सूर्याला भेटला ग, सूर्याला भेटला ग.
चेंडू सूर्याला भेटला ग, सूर्याला भेटला ग.
चेंडू सूर्याला भेटला नि चेंडू काय मागे परतला ग.
चेंडू सूर्याला भेटला नि चेंडू काय मागे परतला ग.
चेंडू मागे परतला ग, मागे परतला ग.
चेंडू मागे परतला ग, मागे परतला ग.
चेंडू मागे परतला नि चेंडू जालीत पडला ग.
चेंडू मागे परतला नि चेंडू जालीत पडला ग.
चेंडू जालीत पडला नि तिथं होता एक जांभू माली ग.
चेंडू जालीत परतला नि तिथं जांभूचा माली ग.
तिथं होता एक जांभू माली, माल्यानी पेरिल्या बाग मधी ग.
तिथं होता एक जंबू माली, माल्यानी पेरिल्या बाग मधी ग.
माल्यानं पेरिल्या बाग मधी ग, पेरिल्या बाग मधी ग.
माल्यानी पेरिल्या बाग मधी ग, पेरिल्या बाग मधी ग.
माल्यानं पेरिल्या बाग मालीनी पाणी लाविते लोयली ग.
माल्यानी पेरिल्या बाग मालीनी पाणी लाविते लोयली ग.
पाणी घालिते लोयली ग, घालिते लोयली ग.
पाणी घालिते लोयली ग, घालिते लोयली ग.
कशराय रुक्मिणी ह्या दोघी बहिणी बसून घालते वेण्या गय.
रुक्मिणी या दोघी बहिणी घालून घालते वेण्या ग.
कशराय रुक्मिणी ह्या दोघी बहिणी बसून घालते वेण्या गय.
रुक्मिणी या दोघी बहिणी बसून घालते वेण्या ग.
बाप मालीच्या फुलाचा गजरा काय शोभे नीला गय.
आई वैत पानान त्याला हे पान देस त्याला. कसं बकमालीच्या फुलाचा गजरा काय शोभे नीला ग.
गजरा काय शोभे रे नीला ग, काय शोभे नीला ग.
कसं काय शोभे नीला ग, काय शोभे नीला ग.
आव्हान खणणी चालू आहे आणि एक बाजूला मी आणि आमचा दीप दोघे मिळून मुठी जमा करतोय. म्हणजे 5-5 10-10 मुठांचे एक एक गट्टा जमा करून उभे करतोय, जेणेकरून ते आम्हाला व्यवस्थित नेता येतील. आणि हे आमचे सुभाष अण्णा चहाचा आनंद घेत आहेत. खास करून ते मुंबईवरून आलेत खास लावणीसाठी. आणि आता आलोय आमच्या हुल्या मामाच्या शेतावरती. ही बघा, ही फक्त त्यांची रेड्यांची जोडी आहे. गावामध्ये आता फक्त दोनच रेड्यांच्या जोड्या उरल्यात. आणि घोंगडी घोंगडी देखील आता नामशेष होत चालले गावामधून आमच्या. हुल्या मामा, घोंगडीमध्ये कसं वाटतं एकदम?
मध्ये एकदम मस्त ऊब येते, गरम वाटतं एकदम गरम.
तेच आपल्या प्लास्टिकच्या मेहनत्यामध्ये तसं काही वाटत नाही.
लक्षीच्या मेंट्यामध्ये थंडी लागते.
मग तेच ना, आता घोंगडी फक्त आता तुमच्याकडेच राहिले गावामध्ये, बाकी सगळी नामशेष होत चालले.
<laughs>
बघा कसं घुंगरू पण लावलेला आहे घोंगडीला. आणि ही फक्त आता रेड्यांची जोडी राहिली आहे आणि दुसरी एक रेड्यांची जोडी आहे. फक्त दोनच जोड्या राहिल्यात गावामध्ये, बाकी बहुतेक बैल जोड्या आहेत. आणि ते देखील खूप कमी लोकांकडे आहेत उरल्यात.
खरं तर मंडळी, तुम्ही या बाजूला बघताय सगळी बहुतेक ओसाड शेती आहे. हे बघा, आणि या ओसाड शेतीमुळं आपण जी शेती करतोय त्याचं देखील नुकसान होत आहे, कारण खूप सारी मंडळी मुंबईला गेली, त्यामुळे शेती सगळी ओसाड राहिली. हे बघा, हे शेत करतात पण त्याच्यामध्ये आता खूप सारा गवत निघालाय. हे बघा, याच्याने काय होतं, आजूबाजूची शेती देखील नापीक होत जाते. ही पूर्ण ओसाड शेती आहे, पुन्हा त्याच्यामध्ये थोडं पुढे गेल्यानंतर शेती करतात. आणि अशा या ओसाड शेतीमुळे जी आपण शेती करतोय ती बाजूची शेती देखील नापीक होत चालली आहे, कारण इथे देखील खूप सारं गवत, पुन्हा मेहनत करावी लागली आहे. हे सर्व गवत काढलेलं आहे आता. आजचा मेनू आहे मटकीची भाजी, लोणचा, पापड, भात. सध्या चिखली चालू आहे आणि एक बाजूला मोठी देखील टाकून झालेली आहेत.
खास मुंबईचा पाहुणा आलाय क्षणिक. आणि शेतकरीचा मुलगा म्हटल्याच्या नंतर शेतावरती जाणार नाही असं होणार नाही.
आमचा दीप शेठ खास मुंबईवरून आलाय, मोठी टाकतोय.
मुंबईवरून सकाळी आलाय आणि लगेच नांगर देखील धरलाय क्षणिक दादा.
शेतकरी कुटुंबातला मुलगा शेतावरती काम करणारच, किती मुंबई राहिला तरी. आई बांध कुदळते आणि एक बाजूला लावायला देखील चालू केलंय आणि इकडे पप्पा चिखली करतायत.
आता थोडा वेळ मी नांगर घेतलेला आहे. थोडं नांगरणीचा देखील आवड असली पाहिजे आणि आपल्याला नांगर धरता आला पाहिजे. आणि शेतामध्ये झालेलं गवत, गाजरी आमचा दीप आणि आई जमा करत आहेत, जेणेकरून पुन्हा शेतामध्ये कचरा होणार नाही, घाण होणार नाही. आणि मागच्या बाजूला आत्माराम आजोबा मुठी बघा पाटलोंगल्या मारून मुठी टाकत आहेत. खास करून मुंबईवरून रशा काकी आणि सुभाषांना आलेले आहेत आणि या लावणीचा आनंद घेत आहेत. दरवर्षी ते लोक 2-3 दिवस सुट्टी नक्कीच काढून येतात. म्हणतात ना की आवड असेल तर सवड नक्कीच मिळते. तसे त्यांना लावणीची आवड असल्यामुळे ते दरवर्षी स्वतःची जरी शेती करत नसले तरी दरवर्षी आम्हाला लावणीमध्ये मदत करण्यासाठी नक्कीच येत असतात. खरं तर मंडळी, आपण शेतकरी कुटुंबातली माणसं कामानिमित्त मुंबई किंवा अन्य इतरत्र आपण जाऊन राहिलो आहे, पण गावाकडे शेती कशी केली जाते, कशा प्रकारे या मातीमध्ये आपण सोनं पिकवतो हे आपल्या मुलांना नक्कीच दाखवा. आणि त्यासाठी जेणेकरून आपल्या मुलांना घेऊन एकदा तरी शेतावरती या आणि आपल्या गावाशी, आपल्या मातीशी असलेलं नातं कधीही तोडू नका. धन्यवाद.